नमस्कार. आज आपण डेटाच्या आत, हो, आत दडलेल्या एका अदृश्य रचनेबद्दल बोलणार आहोत. म्हणजे डेटाबेस आर्किटेक्चर नेमकं काय असतं या जगात आपण जरा डोकावून पाहूया. चला तर मग. अच्छा, कधी विचार केलाय का की मोठमोठी ॲप्लिकेशन्स, म्हणजे विचार करा, प्रचंड डेटा, अगदी डोंगरा एवढा डेटा इतक्या सहज आणि सुरक्षितपणे कसा काय सांभाळतात? आता बघा ना, फेसबुकवरच्या आपल्या सगळ्या पोस्ट्स किंवा बँकेतले ते कोट्यावधी व्यवहार, हे सगळं इतकं सुरळीत असं चालतं, नाही का? तर याचं रहस्य आहे एका खूपच शक्तिशाली डिझाईनमध्ये, ज्याला म्हणतात थ्री टियर किंवा आपण म्हणू शकतो त्रिस्तरीय डेटाबेस आर्किटेक्चर. खरं तर हेच ते डिझाईन आहे जे आपल्या आजच्या डिजिटल जगाचा पाया आहे असं म्हटलं तरी चालेल. ठीक आहे, चला तर मग या आर्किटेक्चरला जरा खोलात जाऊन समजून घेऊया. आपण याचे जे तीन स्तर आहेत ना, ते एक एक करून पाहणार आहोत. आता हे समजायला खरं तर खूप सोपं आहे. कल्पना करा एका रेस्टॉरंटची. बघा, ग्राहकांसाठी काय असतं? एक मेन्यू, बरोबर? स्वयंपाकघरासाठी असतं एक मास्टर रेसिपी बुक आणि सगळं साहित्य ठेवण्यासाठी एक कोठार किंवा पॅन्ट्री. डेटाबेस आर्किटेक्चर अगदी तंतोतंत असंच काम करतं. तर हे आहेत ते तीन स्तर. पहिला आहे External लेवल, याला आपण कस्टम व्ह्यू असंही म्हणू शकतो. दुसरा येतो Conceptual लेवल, जो आहे आपला मास्टर ब्ल्यूप्रिंट. आणि तिसरा सगळ्यात खालचा, तो म्हणजे Internal लेवल, हा आहे फिजिकल फाउंडेशन, म्हणजेच आपला भौतिक पाया. चला, पहिला स्तर बघूया, External लेवल. हा तो भाग आहे जो आपल्यासारख्या एंड युजर्सना किंवा ॲप्लिकेशन्सना दिसतो. म्हणजे कसं, रेस्टॉरंटमध्ये प्रत्येक ग्राहकाला फक्त मेन्यू दिसतो, आतलं पूर्ण किचन नाही ना दिसत. अगदी तसंच इथे प्रत्येक वापरकर्त्याला फक्त त्याच्या गरजेपुरता डेटा, तोही सोप्या स्वरूपात दिसतो. आतली सगळी गुंतागुंत लपवलेली असते. आता येतो मधला आणि सगळ्यात महत्त्वाचा स्तर, Conceptual लेवल. ही आहे संपूर्ण डेटाबेसची लॉजिकल रचना, म्हणजे एक प्रकारची ब्ल्यूप्रिंटच. जसं आपल्या रेस्टॉरंटचं मास्टर रेसिपी बुक असतं ना, ज्यात प्रत्येक पदार्थाची इत्थंभूत माहिती असते, तसंच इथे सगळे टेबल्स, त्यांचे एकमेकांशी असलेले संबंध, काय नियम आहेत हे सगळं ठरलेलं असतं. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, डेटा प्रत्यक्षात कुठे आणि कसा ठेवलाय याच्याशी याचा थेट संबंध नसतो. आणि मग येतो शेवटचा स्तर, Internal लेवल. हा स्तर आपल्याला सांगतो की डेटा ॲक्च्युली स्टोरेज डिव्हाइसवर, म्हणजे आपल्या हार्ड ड्राईव्हवर कसा साठवला जातो. अगदी आपल्या रेस्टॉरंटच्या पॅन्ट्रीसारखं, जिथे प्रत्येक वस्तू कुठे आणि कशी ठेवायची हे ठरलेलं असतं. इथे मग फाईल्स, इंडेक्सिंग, कंप्रेशन यांसारख्या तांत्रिक गोष्टी हाताळल्या जातात. कशासाठी? तर कामगिरी आणि स्टोरेज दोन्ही ऑप्टिमाइज करण्यासाठी.
आता ह्या स्लाइडवरचा तक्ता बघा. इथे हे तिन्ही स्तर एकदम सोप्या भाषेत मांडले आहेत. बघा, External लेवल आहे युजरच्या व्ह्यूसाठी, Conceptual लेवल आहे पूर्ण लॉजिकल रचनेसाठी आणि Internal लेवल आहे प्रत्यक्ष स्टोरेजसाठी. पण यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक स्तर त्याच्या खालच्या स्तरातील बदलांपासून कसा स्वतंत्र राहतो हे इथे स्पष्ट दिसतंय. तर ह्या अशा रचनेमुळे मिळणारी सगळ्यात मोठी शक्ती किंवा फायदा तो आहे इंडिपेंडन्स, म्हणजे स्वातंत्र्य. आता हे नेमकं काय आहे, चला बघूया. तर डेटा इंडिपेंडन्स म्हणजे नक्की काय? सोप्या भाषेत सांगायचं तर एका स्तरावरच्या रचनेत म्हणजे स्कीमामध्ये बदल करण्याची अशी क्षमता की ज्याचा परिणाम त्याच्या वरच्या स्तरावर अजिबात होत नाही. आणि हीच हीच ह्या थ्री टियर डिझाईनची खरी ताकद आहे. एक प्रकारची सुपर पॉवरच म्हणा ना. आता ह्याचे पण दोन मुख्य प्रकार आहेत. पहिला आहे फिजिकल इंडिपेंडन्स. म्हणजे काय? समजा आपण स्टोरेज लेव्हलवर काहीही बदललं, जसं की नवीन हार्ड ड्राईव्ह लावली किंवा फाईलची रचनाच बदलून टाकली, तरी त्याचा मधल्या Conceptual लेव्हलवर काहीही परिणाम होत नाही. आणि दुसरा आहे लॉजिकल इंडिपेंडन्स. म्हणजे आपण Conceptual रचनेत एखादा बदल केला, समजा एक नवीन टेबल किंवा फील्ड ॲड केलं, तरी वापरकर्त्याला जो External व्ह्यू दिसतोय त्यावर त्याचा काहीही परिणाम होत नाही. कमाल आहे ना?
बरं, आता हे बघूया की हे सगळं आर्किटेक्चर वापरतं तरी कोण आणि कसं? कारण शेवटी कोणत्याही तंत्रज्ञानाच्या मागे माणसंच तर असतात, नाही का? बघा, डेटाबेससोबत अनेक प्रकारचे लोक जोडलेले असतात. यात येतात डेटाबेस ॲडमिनिस्ट्रेटर, ज्यांना आपण डी बी एज म्हणतो, मग आहेत ॲप्लिकेशन प्रोग्रॅमर्स, सिस्टम ॲनालिस्ट आणि हो, अर्थातच आपल्यासारखे अंतिम वापरकर्ते म्हणजे एंड युजर्स.
ही स्लाइड खूपच इंटरेस्टिंग आहे, कारण इथे ना सगळ्या गोष्टी एकत्र येतात. इथे आपण बघू शकतो की प्रत्येक प्रकारचा युजर या रचनेचा वेगवेगळ्या भागांशी कसा जोडलेला आहे. बघा, आपल्यासारखे एंड युजर्स फक्त बाहेरचा म्हणजे External लेवल पाहतात. ॲप डेव्हलपर्स मधल्या म्हणजे Conceptual लेवलवर काम करतात आणि डेटाबेस ॲडमिनिस्ट्रेटर ते तर संपूर्ण यंत्रणेवर लक्ष ठेवतात, पण त्यांचा मुख्य फोकस असतो Conceptual आणि Internal स्तरांवर.
तर सांगायचा मुद्दा हाच आहे की या अशा स्तरित रचनेमुळेच आजचे आधुनिक डेटाबेस इतके सुरक्षित आहेत, त्यांची देखभाल करणं सोपं जातं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बदलत्या गरजांनुसार ते सहज जुळवून घेऊ शकतात. हेच त्यांच्या यशाचं खरं गम्मत आहे. आणि हो, जाता जाता एक विचार सोडून जातो. जसजसा डेटा अजून जास्त गुंतागुंतीचा आणि विशाल होत जाईल, तसतसं डेटाबेस आर्किटेक्चरचं पुढचं स्वरूप कसं असेल, काय वाटतं? यावर नक्की विचार करा. चला, भेटूया पुढच्या वेळी एका नवीन इंटरेस्टिंग विषयासोबत.